सरकारचं काम कसं आहे?
चांगला एकदम खटाखट आणि पोचलं बायासनी, लबाडी नाही काय नाही, एकदम डायरेक्ट बँकेतच का लगे मेसेजच येतोय पैसे आलं म्हणून.
होय. हा. डायरेक्ट.
बाया हसतच जाते ते गाडी पळतच.
होय.
का येताना जोडवी आणतय कोण, डुरली आणतय कोण, साड्या आणतय कोण, काय बी आणतय मनाला वाटेल ती.
बर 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 म्हणजे ब- महिला खुश आहेत
लय खुश म्हणजे काय बोलायचं काम नाही, काय लगे पेड एक एक तर पेडच वाटलं.
पैसे मिळाल्याबद्दल.
हो म्हणते ते असंच राहावं आयुष्यभर.
होय.
मग काय तर
पण अं, महिलांचं मतदान पण मग सरकारलाच असेल या.
मग देणार की अंतकरणापासूनच देणार.
होय.
मग आता त्या का रुपया कोण कोणाला देत नाही. सका भाव वर्षातनं राखी बांधायला गेलं तर दोनशे रुपये टाकाय कानकून करतो. बळ बळ पाचशेची साडी कधी तर कुठल्या तर एका दिवाळीला नाही तर राखी बांधाय. ही डायरेक्ट तीन तीन हजार झालं, कुठं बिचाऱ्याचा उपकार फेडावा. बघा किती चांगलं केलंय सरकारनं. अजून काय.